Ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेरमधील घुलेवाडी येथे अशांतता निर्माण करण्याचा काही प्रवृत्ती प्रयत्न करीत असून शांतता भंग करू नका असं आवाहन ग्रामस्थांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संग्राम बापू भंडारे महाराज यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. या कीर्तनात संग्राम बापू सातत्यानं राजकीय विधानं करत होते. त्यावर उपस्थितांनी महाराज आपण अभंगावर बोला असं सांगितलं. त्यानंतर चिडलेल्या महाराजांनी विनंती करणाऱ्याला सायको म्हटलं आणि त्यातूनच मोठा वाद उफाळून आला. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात चौदा लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धार्मिकतेच्या नावावर राजकारण करून घुलेवाडीत अशांतता निर्माण करण्याचा काही प्रवृत्ती प्रयत्न करीत असून शांतता भंग करू नका असं आवाहन ग्रामस्थांनी केलंय. तर घुलेवाडीतील ग्रामस्थांनी संगमनेर पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक देशमुख यांची भेट घेत दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, मात्र धार्मिकतेच्या नावावर राजकारण नको अशी मागणी केली. तर महाराजांची खोटी गाडी दाखवून तोडफोड केल्याचं दाखवलंय. प्रत्यक्षात असं काही घडलं नसून अशा अफवा पसरवणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. उपस्थितांनी सांगितलं की घुलेवाडीत संग्राम बापू भंडारे महाराज यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. यात सातत्यानं महाराज जातीय तेढ निर्माण होईल अशी विधानं करत होते. त्यावर उपस्थितांमधून वारंवार महाराज आपण अध्यात्मावर बोला असं सांगण्यात आलं. अखेर कीर्तन ऐकणाऱ्या निलेश गायकवाड यांनी महाराज अभंगावर बोला अशी विनंती त्यांना केली. त्यानंतर काही वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. गावातील ज्येष्ठांनी पुढाकार घेऊन गोंधळ शांत केला. मात्र महाराजांनी अचानक प्रश्न विचारणाऱ्या गायकवाड यांना उभं करून अभंग गाऊन दाखव असं सांगितलं. त्यावर गायकवाड यांनी महाराज मी श्रोता आहे असं म्हटलं. मात्र त्यानंतर महाराजांनी तू सायको आहे, तुझं मानसिक संतुलन बिघडलंय असं विधान करायला सुरुवात केली. त्यामुळे उपस्थित गावकऱ्यांनी उभे राहत महाराजांना तुम्ही अध्यात्मावर बोललं पाहिजे असं म्हणायला सुरुवात केली. त्यानंतर कीर्तन थांबलं आणि गोंधळ निर्माण झाला. विरोधानंतर महाराज निघून गेले. वातावरण शांत झालं. मात्र पुन्हा भंडारे महाराज यांचे समर्थक असलेले काही कार्यकर्ते तिथे आले. त्यांनी वाद घालायला सुरुवात केली. उपस्थित महिलांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. घोषणा देऊन महिलांच्या अंगावर टोप्या फेकण्यात आल्या. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत वाद मिटवला. तर महाराजांवर जीवघेणा हल्ला झाला. त्यांची गाडी फोडली, काचा फोडल्या अशी फिर्याद दिली गेली. मात्र असं काहीच झालं नाही, कारण पोलीस संरक्षणात पोलिसांनीच महाराजांना चंदनापुरी घाटापर्यंत सोडवलंय. त्यामुळे असा कुठलाच प्रकार घडलेला नाहीये. सोशल मीडियावर याबाबत अफवा पसरवल्या जात आहेत. अशी कोणतीही घटना झाली नाही, याला पोलीस प्रशासनच साक्ष आहे असं म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahilyanagar.